shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथी दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते, पण आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला तरी पितरांची पूजा अवश्य करावी असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते. margshirshamavsya तिथी ही 29 डिसेंबरला रविवारी पहाटे 4:01 सुरू होणार आहेत आणि 30 डिसेंबरला सोमवारी पहाटे 3:56 समाप्त होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला ही अमावस्या 30 डिसेंबरला म्हणजे आज सोमवारी साजरी करायची आहे. ज्या घरामध्ये आज संध्याकाळी हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करेल. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन जे आहे तर ते अमावस्येच्या मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असेल किंवा तुमच्या घराची भरभराट ही होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे देखील खूप महत्त्वाचे असते. घरामध्ये एक प्रकारचं सकारात्मक वातावरण असणं देखील खूप गरजेचं असतं. सर्व वातावरण घरामध्ये असेल तर याला लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज सोमवती अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
तर अशी कोणती वस्तू जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, कापुराचा जो धूर असतो तर हा धूर दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो पूजास्थानाला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो आणि म्हणूनच कापूर हा पूजेमध्ये अवश्य वापरला जातो. घरात कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहते, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. हा उपाय केल्याने घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होते. तसेच हा उपाय केल्याने घरातील पितृदोष हा कमी होऊन घरात सुख शांती नांदत असते. त्याचबरोबर वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराचं संरक्षण होतं. तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असेल तर हा उपाय केल्याने घरातील लहान मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा हा देखील कमी होतो. तर आपल्याला हा उपाय आज सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ही जी वेळ असते तर ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मातीची पंती नसेल तर एखादी स्टीलची वाटी तुम्हाला घ्यायची आहे किंवा कापूर जाळीचं भांडं तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत किंवा तुमच्याकडे साधा कापूर असेल जो तुम्ही नेहमी तुमच्या देवघरामध्ये वापरता तर तो कापूर तुम्ही घ्यायचा आहे आणि हा कापूर तुम्हाला तुपामध्ये भिजवायचा आहे आणि या 5 कापराच्या वड्या तुम्हाला त्या तुपामधून काढून त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला या कापराच्या वड्यांवरती 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची ठेवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि ही पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. लहान मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नसेल त्या मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. घरातील एखादा कर्ता पुरुष असेल, उद्योग व्यवसाय असेल, चांगला चालत नसेल, त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळत नसेल, सतत अडचणींना सामोरे जावं लागत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ही पिवळी मोहरी उतरून घ्यायची आहेत आणि त्या पंतीमध्ये किंवा त्या कापूर जाळाच्या भांड्यामध्ये तुम्हाला वरून टाकायचे आहेत. यानंतर हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा धूर घरामध्ये फिरवणार आहे तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
संपूर्ण घरामध्ये असा धूर फिरवून झाल्यानंतर तुम्हाला हे भांडं घेऊन घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू याच मंत्राचा जप करायचा आहे आणि ह्या वस्तू आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. यामधील सर्व वस्तू शांत झाल्या की त्यामध्ये पाणी टाकायचं आणि बाहेर तुम्हाला ते फेकून द्यायचं आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्याला घरामध्ये कर्पूर होमसुद्धा अवश्य करायचा आहे. हा कर्पूर होम करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असते, तर असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन या नारळावरती तुम्हाला 5 किंवा 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. याला कर्पूर होम असं म्हटलं जातं. घरामध्ये जर आपण दर अमावस्येला पौर्णिमेला असा कर्पूर होम जर केला तर घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे दूर होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा एक उपाय देखील तुम्हाला आज संध्याकाळी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल तर आजच्या दिवशी तुम्ही दोघांनी मिळून महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे. यामुळे दोघांमध्ये गोडावा निर्माण होईल, तुमचं नातं हे घट्ट होईल. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये काही प्रभावी सेवासुद्धा करायच्या आहेत. त्यामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप अवश्य करा, कालभैरव अष्टकमचं पठण करा, वल्गा सुक्तमचं पठण करा. त्याचबरोबर 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचं सुद्धा पठण करा. या सेवा जर तुम्ही आज अमावस्येला जर केल्या तर बघा येणारं वर्ष हे तुमच्यासाठी खूप चांगलं जाईल. नवीन वर्षामध्ये तुमची भरभराट होईल. जे काही संकट अडचणी असेल तर ते या वर्षातच संपून जातील. तर अशा पद्धतीने हे काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला आज संध्याकाळी करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.